नमस्कार शेतकरी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण शेतकऱ्याबद्दल जी खरीप पीक विमा दोन हजार तेवीसबद्दल जी महत्त्वाची अपडेट आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, जो खरीप पीक विमा दोन हजार तेवीस जो होता तो दहा जून दोन हजार चोवीसपासून जो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार होता. पण बऱ्याच जिल्ह्यामध्ये अद्यापही पीक विम्याचं जे वाटप आहे ते अद्यापही सुरू झालेलं नाही. तसेच बऱ्याच जिल्ह्यामध्ये जो पंच्याहत्तर टक्के जो अग्रिमचा पीक विमा मिळालेला होता, पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा मिळालेला होता, त्यानंतर जो उर्वरित राहिलेला पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्याचे वितरणसुद्धा झाले, ज्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वितरण झाले. तसेच अहिल्यानगरमध्ये राहिला, सातारामध्ये, सांगलीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये याचं पंच्याहत्तर टक्क्यामध्ये वितरण झालं. अशामध्येच उर्वरित जे राहिलेले जिल्हे आहे किंवा जे राहिलेले शेतकरी आहे, बरेचसे शेतकरी यामधून वगळण्यात आले. ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळ ज्या शेतकऱ्यांनी यासाठी तक्रार दाखल केलेली नव्हती किंवा यांनी क्लेम दाखल केलेला नव्हता, अशा शेतकऱ्यांनी यामधून वगळण्यात आले. व जे राहिलेले शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल करून क्लेम दाखल करूनसुद्धा त्या शेतकऱ्यांना त्यांचा विमा विमा मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यासंदर्भात जो नवीन पाच मार्चचा जो अपडेट होता तो अपडेट असा होता की जो आचारसंहितेच्या काळामध्ये आपण पीक विम्याचे असो किंवा कुठल्याही शासकीय योजनेचे जे पैसे वितरण आहे ते करू शकत नाही. अशामध्येच केंद्र सरकारने तसेच पीक विमा कंपनीने दोघांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांनी दहा जूनच्या नंतर पीक विम्याचे वितरण होईल असे सांगितलेले होते. पण अद्यापही पीक विम्याचे जे वितरण आहे ते सुरू झालेले नाही. अशामध्येच जर आपण पीक विम्याच्या ज्या कंपनीशी जर बोलल्याच्या नंतर त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं आहे की जो पीक विमा जो आहे तो जमा झालेला म्हणजे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि त्याचा जो निधी आहे तो जवळपास आपल्याला दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एवढा जो निधी आहे तो खरीप खरीप पीक विमा दोन हजार चोवीस दोन हजार तेवीससाठी जो मंजूर करण्यात आलेला आहे. पण याचं जे वितरण आहे ते आणखीसुद्धा सुरू झालेलं नाही. केंद्र शासन तसेच राज्य शासन या दोन्हींच्या संयुक्त विद्यमानाने हा जो पीक विमा जो आहे दोन हजार तेवीसचा तो दहा जूनपासून वितरित होण्यास सुरुवात होणार व्हायला पाहिजे होती, पण अद्यापही याचे जे वाटप आहे ते सुरू झालेले नाही. अशामध्येच याचा एक जी आरसुद्धा पारित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये असे सांगितण्यात आलेले होते की आचारसंहितेचा काळ संपल्यानंतर जे शेतकऱ्यांचे जे राहिलेल्या जे योजना आहेत, ज्यामध्ये महाडीबीटी योजनेचे पैसे असेल किंवा पी एम किसानचे पैसे असेल कि <coughs> किंवा राहिलेले जे शेतकऱ्यांचे जो लाभापासून जे वंचित शेतकरी आहे त्यांना सर्वांना लाभ देणं सुरू करणार होतो.
पण अद्यापही जो पीक विमा जो आहे तो वितरण झालेला नाही. आता असं सांगण्यात येतं आहे की जो पीक विमा वितरण जो आहे आता जो पावसाळी अधिवेशन होईल यामध्ये त्याच्या त्या त्याची जी सविस्तर चर्चा आहे ती पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येईल, ज्यानंतर पीक विम्याचे जे वितरण आहे ते सुरू होईल. खरीप पीक विमा दोन हजार तेवीससाठी जो निधी मंजूर झालेला होता तो दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख रुपये एवढा जो निधी आहे तो खरीप पीक विमा दोन हजार तेवीससाठी मंजूर झालेला होता, ज्यामध्ये सुमारे नव्वद हजार नव्वद हजार कोटी जे शेतकरी आहे एवढे जे शेतकरी यासाठी पात्र झालेले होते. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल करून त्यांच्या शेतामध्ये जे पीक विमा कंपनीचे जे सर्वे करणारे जे लोक आहेत ते येऊन गेलेले होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्यांची पीक विम्याची तक्रार दाखल करून त्यांच्या शेतामध्ये पाहणीसाठी कोणी आलेलं नाही. अशामध्येच त्या शेतकऱ्यांनासुद्धा याचा लाभ मिळणार आहे, कारण जो सॅम्पल सर्वे झालेला होता त्या सॅम्पल सर्वेनुसार जे शेतकऱ्यांचं पंचवीस टक्के शेतकऱ्यांचं जे नुकसान कंपनीने ग्राह्य धरले होते त्याच नुकसानच्या आधारावरती जो उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि जे पीक विमा जो मंजूर झालेला आहे तो जवळपास येणाऱ्या चार दिवसामध्ये खात्यावर शेतकऱ्यांच्या जमा होईल. जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या चार दिवसामध्ये पीक विमा जर जमा झालेला नाही जमा जर झाला नाही तर येणाऱ्या प पावसाळी अधिवेशनामध्ये याबद्दल जो सविस्तर निर्णय आहे तो घेण्यात येईल, ज्यानंतर जो पीक विमा जो वितरण आहे ते लवकरात लवकर जे शेतकऱ्यांना देण्यात येईल. कारण जे आपल्या देशाचे तत्कालीन प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या आताच्या झालेल्या इलेक्शनच्या नंतर शेतकऱ्यांवरती जे विशेष लक्ष केंद्रित केलेले आहे, ज्यामधून त्यांनी पंतप्रधान पदाचा कारभार स्वीकारताच शेतकऱ्यांसाठी जो पी एम किसानचा जो हप्ता आहे, जे सतराव्या हप्त्याचं वितरण आहे ते करण्याचे जाहीर केलेले आहे. याचे जे का कागदपत्र होते, जी फाईल होती त्यावरती त्यांनी सर्वप्रथम स्वाक्षरी केलेली आहे. ज्यानंतर जो पीक विम्याचं जो वितरण आहे सॉरी जे पीक पी एम किसानचं जे वितरण आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांना होणार आहे.